न्यूज हर्पल आपलाय घ्यायला पोस्ट एक मिनिट एक मिनिट तुम्ही तुम्ही Okay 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 ना? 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 हो ना आ... खाली खाली आयच्यावर खाली आपला नवीन सिनेमा आहे तू त्याबद्दल पाहिजे खरं तर मी त्यासाठीच आली आहे की पंधरा डिसेंबरला माझा नवीन सिनेमा येतो आहे घुंगरू चित्रपटाचं नाव आहे तर सर्वांनी आवर्जून बघा ॲक्च्युली माझा हा पहिलाच चित्रपट आहे मला जसं जमलं मी तसं तसं साज सादर केलं तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या जवळच्या चित्रपट गृहात जाऊन हा चित्रपट हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करते हा ऍक्च्युली मी माझी ही सुरुवात ही सुरुवातच होती चित्र म्हणजे ट्रेंडिंगला येण्याची आणि तेव्हा हा चित्रपट मी केला एक वर्ष झालं हे मी शूट करून हे माझं पहिलंच काम होतं तर मी त्या कामाला नकार नाही दिला खरं तर आणि मा ॲक्टिंग म्हणजे हे मला कधी माहीत म्हणजे एवढं जमतच नाही मला डान्स सांगितला तर मी करते पण हे पहिलंच माझं एक म्हणजे तुम्हाला सगळ्यांना काहीतरी वेगळं दाखवण्यासाठी मी हा प्रयत्न केला आहे तर तुम्हाला आवडतं का नाही ते तुम्ही जाऊन बघा आवर्जून बघा एका कलाकारा कलाकारांवर ना हा पिक्चर आहे तर सर्वांना विनंती जाऊन बघा माझा माझा मेन रोल आहे माझं अंतरा नावे ह्या चित्रपटामध्ये आणि मी एक कलाकारच दाखवली आहे तर पुढं कलाकारांचं आयुष्य कसं कसं होतं पुढं काय होतं त्या कलाकारांचं त्यांचं लग्न किंवा त्यांचे पोहरं बाळं त्यांचं पुढं भविष्य काय आहे या चित्रपटावरनं हा पिक्चर आहे मग पुन्हा स्टेजवर दिसणार की फक्त आता पडद्यावरच पडद्यावर ॲक्च्युली त्या दिवशीच माझं सॉन्ग पण येतंय पंधरा डिसेंबरला घोटाळा सॉन्ग आहे आणि पिक्चर पण येतोय एकाच दिवशी माझे दोघं पण येत आहेत आणि पुढं अजून आहे एक म्हणजे मी आयटम सॉन्ग केलंय खूप छान आहे आणि मोठं ते पण तर ते लवकरच तुम्हाला आवर्जून कळल कथा आहे काय वाटतं तुमच्या चित्रपटाला प्रेक्षक पसंती देतील नक्की देतील आवर्जून देतील कारण कलाकार म्हटलं की एक काहीतरी भावनिक असतं कारण साजिके आज आम्ही मी आहे मी पण कलाकारच आहे आज माझं भविष्य काय आज मी कमवती आहे म्हणून ठीक आहे पण बाकी कलाकारांचं काय बऱ्याच म्हणजे मी आज स्टेजवर डान्स करते तर बऱ्याच कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत तर त्यांचं काय ते सगळं आहे त्यात तर तुम्ही आवर्जून बघताल स्टोरी मी अशी नाही सांगू शकत तुम्ही तिथं जाऊनच बघा माझं मेन कॅरेक्टर आहे अंतरा नाव आहे माझं मॅडम कलाकाराच्या आयुष्यावर तुम्ही हा चित्रपट करताय पण आपण जर सध्या कोविड नंतर कलाकारांची परिस्थिती बघितली तर खूपच बिघडते कशा पद्धतीने बघते दोन्ही परिस्थितीमध्ये म्हणजे बाकी कलाकारांचं ॲक्च्युली मी पण त्यातून गेली आहे असं नाही की मी नाही गेलेली माझंही कंडिशन खूप वाईट होती त्यावेळेस मी का मी माझंही काही नव्हतं मी लॉकडाऊन नंतर जे आहे ते आत्ता झाले म्हणून खरंच खूप आता बरं वाटतं आज कलाकार आहेत आमचं पोट ह्या ह्यावरनंच चालतं डान्स किंवा काही क्षेत्र असतील त्यावरनं जर आज आमचं बंद पडलं तर त्यावेळेसची क म्हणजे पोरींचे स्टोऱ्या खूप विचित्र होत्या माझ्या समोरच्या गोष्टी आहेत की माझ्या मैत्रिणी की घर कसं चालल आम्ही बऱ्याच गोष्टींना संकटातून पुढे आलोय म्हणून आता आहे ते खूप चांगलं आहे परत कोविड कोविड येऊ नये हा ऍक्च्युली तुम्ही एकाच नाव घेताय तुम्ही एकाच नाव घेताय मी आज मी ह्या फील्डमध्ये झालं मला बारा दहा बारा अकरा वर्ष झाले असतील आज माझ्या हाताखालून खूप मुली गेल्यात आज ह्याच मुली नाही आहेत तर मी सगळ्यांनाच धरून नाही चालू शकत जर त्यांचं नाव झालं त्या पुढे गेल्यात तर त्यांना आपण धरूही नाही शकत ह्याच नाही बऱ्याच पुरी गेल्यात आणि शिकून गेल्या आहेत म्हणून उलट त्यांचं चांगलं हो काय राजकीय पक्षातून आमदार फुटतात तेव्हा त्यांना गद्दार म्हणतात तुमच्या अजिबात नाही म्हणत चांगलं देत असं काही नाही ह्या बऱ्याच म्हणजे माझ्या समोरच्या गोष्टी आहे की हे फील्ड तुम्ही मला बघताय पण मी याच्या अगोदर पासून होते आणि खोक्यांचा म्हणजे नाही होतो नाही ते खोके वगैरे मला नाही कळत स्टोरीमुळं चालत स्टोरी, स्टोरी खूप छान आहे त्याची कारण की कलाकारांवर नाही माझं काही नाही पण आज ती स्टोरी छान आहे कलाकार म्हणजे ते तुम्ही बघतालच छान आहे पण एवढंच मला सगळ्यांना सांगणं आहे की माझा पहिलाच प्रयत्न होता खरं तर मी नव्हती मला म्हणजे भीती वाटत होती की मी करू का नको पण मी पहिल्यांदाच हे केलं आणि सगळ्या म्हणजे माझ्या पूर्ण घुंगरू चित्रपट पूर्ण टीमनी मला एवढं सहकार्य केलंय की मला जमत नसतानाही मला त्या गोष्टीत त्यांनी खूप सपोर्ट केला मी म्हणून सगळ्यांचं टीमचा आभार मानते आणि दादा पण त्या रोलमध्ये आहेत बाबा सर आहेत बाबा गायकवाड बाबा सर अच्छा ते पण बाबा सर तुमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट तर काय असा विचार आहे नाही नाही अजिबात नाही तू स्वतः पाटील आहेस बघते आरक्षण की नाही मिळलं पाहिजे आणि म्हणजे साजिके कोणालाही आज आरक्षण आरक्षणासाठी पाहिजेच तर मिळलं पाहिजे कशा त्यांचं म्हणणं नो कमेंट्स <सलिकेए> मला यात टाकूच नका सिनेमात <सलिकेए> वेगवेगळे <सलिके> अंग दाखवण्यात आले <सलिके> राजकीय लोकांचे काय काय राजकीय राजके, राजके राजके... राजके ना, नाही असं नाही ऍक्च्युअली असं नाहीये म्हणजे तुम्ही म्हणतायत ते पण सगळ्या याच्यात कुठल्याही सिनेमातही दाखवतात ते असं नाहीयेत की माझ्याच सिनेमात दाखवताय आणि तुम्ही मलाच ट्रोल करताय असं करू नका कुठला कुणबी कुणबी प्रमाणपत्र हवंय का कुणबी मधून हवंय का आरक्षण आरक्षण हवंय का नाही हो हवंय मी म्हटले की हवंय प्रमाणपत्र हवंय का सांगितलं हो हवंय मी म्हणते आरक्षण हवंय म्हटल्यावर मिळलं पाहिजे आणि सर्वांना असं काय लावणी मी स्वतः म्हणते की मी लावणी कलाकार नाही मी डीजे डान्सर आहे पण ऐकतच नाही अजिबात नाही अजिबात नाही इंदुरेकर महाराज सारखे तुमच्यावर टीका करतो काय उत्तर द्याल त्यांना ते खूप जुनी गोष्ट झाली आता मी त्यावेळेसही बोलले होते ते खूप मोठे आपण त्यांना जास्ती हे नाही करू शकत ते सिनियर आहे म्हणून मी त्या बाबतीत त्यांना हात जोडून त्यांचा काही गैरसमज झाला असेल पण असं नाहीये आता, आता पहिलं जे पब्लिसिटीच हे होतं आणि आताच काय फरक जाणवतो कसं मी सध्या मा उलट मला प्रेम वाढत गेलं खरं तर जे महिला वर्ग आहेत माझ्या कार्यक्रमाला पहिलं जेंट्स खूप प्रमाणात होते पण आत्ता जे मी बघते तर मला अजून प्रेम वाढत जाताना दिसतं की महिला जास्ती कार्यक्रमाला येतात खूप प्रमाणात येतात तर ते बघून अजून खूप छान वाटतं माझा एक प्रश्न होता की जेवढे जेवढ्या तुझ्या परफॉर्मन्सची जेवढी क्रेज असते तर प्रत्येक ठिकाणी काही ना काही तरुणांच्या गर्दीमुळे म्हणा किंवा काही म्हण सतत म्हणजे वादावादी म्हण काही राडे होणं असे प्रकार घडतात तर काय तुझं काय वैयक्तिक मत काय मी असं झालं नाही झालं नाही पाहिजे असं नाही आवडत मला हे मी नेहमी सगळ्या म्हणजे प्रेक्षक वर्गांना महिला वर्गांना मी नेहमी सांगत असते की येत आहे कार्यक्रमाला पण गडबड गोंधळ करू नका तुम्ही एन्जॉय करायला येता मला मान्य आहे मलाही छान वाटतं तुम्ही येतात कार्यक्रमाला आता मलाही आवडायला लागलं आहे सगळे प्रेक्षक वर्ग कार्यक्रमाला येतात पण फक्त एवढंच म्हणणं आहे की गडबड करू नका कार्यक्रम सुखात बघा एन्जॉय करा आणि सुखरूप घरी जा

आणि जे डान्सिंगचं आहे ते खूप वेगळं असतं जी स्टेप असते आमच्या म्हणजे जे आमचे हावभाव ते वेगळे असतात यात जाणं म्हणजे खूप अवघड आहे कारण की मला तो अनुभव आलाय म्हणून मी तेच म्हणते की माझं पहिलाच वेळ होती तर सर्वांनी मला समजून घ्या माझ्याकडनं काही चुकलं असेल तर प्रेक्षक वर्गांना मी माफी मागते आणि सर्वांनी आवर्जून बघ सिरीजचिरीजरिजमध्ये बेसिकली लावणी वेगळं डान्स वेगळे आणि अभिनय क्षेत्र वेगळं तर काही त्याचं प्रशिक्षण का उदर असं नाही नाही डायरेक्ट केलं असं नाही डायरेक्ट आल्या हो अडचणी म्हणजे काय आलंय की ऍक्टिंग साठी डान्स क्षेत्र वेगळं असतं आणि ऍक्टिंगचं वेगळं असतं म्हणून खूप मला ते जड गेलं पण मी केलं म्हणून मी म्हणते की पहिलाच सगळ्यांनी समजून घ्या मॅडम तुमच्या विवाहाची चर्चा फार झाली होती काळात मराठवाड्यातल्या एका तरुणाने पण तुम्हाला विवाहासाठी पत्र होतं काय हा लग्न मी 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 की मी लग्न ज्या वेळेस करेल मी त्यावेळेस नक्की सांगेल माझ्या डोक्यात लग्नाचा अजिबात विचार नाहीये नाही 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 अजिबात नाही बघितला ना तरी मी सांगाल तुम्हाला मी लग्नाला पोरगा पाहिला मग मी तेच म्हणतीये की तुम्ही ज्या वेळेस माझा कार्यक्रम पाहायला येता माझ्या कार्यक्रमाला मी पहिलंच एक सॉंग करते चंद्रा ती आहे लावणी ती लावणी मी करून त्यानंतर माझे सॉंग म्हणजे कुठले होतात माहिती का लोकगीत म्हणजे आपलं डा याचे सरकार गाणं किंवा कारभार नाही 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 अर्ध्या रात्री मी लावणी ती कधी केली आहे मॅडम ती खूप दिवस झालं त्याला वर्ष झालं करून मी ती आता लावणी करतच नाही तो विषय झाला होता त्यानंतर मी ती लावणी बंदच केली करणं की नको मला करायचंच नाही त्यानंतर मी सगळं बंद केलं आणि आता मी लावणी करते फक्त एक करते किंवा दोन करते तुम्हाला बघून तोल माझा गेला किंवा चंद्रा त्यानंतर मी सगळे आपले माझे जे सॉंग आहेत कारभार किंवा सरकार हे सगळे सॉन्ग मी करते किंवा कचकच कांदा सगळ्यांना आवडतं हा दादा तुम्हाला सगळं माहितीये मी आता संसदेवरती हमला झाला काय म्हणूया निषेध व्यक्त करणार आहे काय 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 नाही माहिती